गोष्ट सौंदर्याची. नीता एका शाळेत शिक्षिका असून विद्यादानाचे पुण्यकर्म करत होती. रंगाने सावळी, रूपाने डावी, पण शिकवणुकीच्या बाबतीत तिच्याहून कोणीही वरचढ नव्हते. त्यामुळेच साऱ्या शिक्षक वर्गात सहकारी तिचा द्वेष करत होते. फक्त तिच्या शाळेचे मुख्याध्यापक मात्र तिच्यावर खुश होते. तिने मोठ्या कष्टाने B.Ed केले होते आणि पहिल्याच मुलाखतीला नोकरी मिळाली होती. शाळेत तिने मुलांची मने जिंकली होती. तिच्या शिक्षणाची पद्धत सर्वांपेक्षा वेगळी होती. तिच्या तासाला मुले शांत शहाण्यासारखी वागायची. ती रूपाने सुंदर नव्हती, पण तिचे अक्षर मोत्यांच्या माळेसारखे नीटनेटके होते. काळ्या फळ्यावर एका रेषेत सरळ लिहिणारी तीच एकमेव शिक्षिका होती. प्रत्येक मुलाकडे जातीने लक्ष द्यायची. तिने कधी मुलांना शिक्षा किंवा धाक दाखवला नव्हता. उलट उडाणटप्पू मुलांनासुद्धा तिने तिच्या प्रेमळ वागण्याने सुधारले होते. मुलांना आईच्या मायेने ती पाहायची. ती लहान असताना तिची आई वारली होती. वडिलांनी मोठ्या कष्टाने तिला शिकवले होते. तिचे लग्नाचे वय झाले होते. मुलगा मिळत नाही या कारणाने वडिलांचा जीव वरखाली होत होता. नीता मात्र शांत होती. लग्नाच्या बाजारात रूप व पैशांना फार किंमत असते हे ती जाणून होती. हे देवानं आपल्याला दिले नाही, काही हरकत नाही. जे आहे ते ज्ञान आपण मुलांना देऊन त्यांना आदर्श नागरिक बनवू, याच विचाराने ती वागत होती. तिच्या शाळेच्या मुख्याध्यापकांची बदली झाल्याने नवीन मुख्याध्यापक आले. ते तरुण, रंगाने गोरे व फारच रुबाबदार दिसत होते. बायांनी भाळून जावे असे त्यांचे रूप होते. ते रूपाने सुंदर व कर्तव्य आणि वागणुकीनेही दक्ष होते. पहिल्या मुख्याध्यापकांकडून त्यांना नीताची सगळी खबर कळली होती. त्याचबरोबर बाकीचे शिक्षक तिचा द्वेष करतात हेही त्यांना माहीत होते. नवीन मुख्याध्यापक आले म्हणून नीताच्या शिकवणुकीत काही बदल झाला नाही, पण बाकीच्या शिक्षकांना मात्र तारेवरची कसरत करावी लागली. नवीन मुख्याध्यापक शिस्तप्रिय व शिकवणुकीत काटेकोरपणे वावरत होते.
नीताच्या कार्यावर ते खूप भाळले होते. शाळेचे नाव व मुलांच्या उत्कर्षाकरिता नीतासारखी सहकारी असले तर आपण ते सहज करू असे त्यांना वाटले. मुख्याध्यापकांनी तिला सावरले आणि तिला समजावले. नीता, तुझ्याकडे रूप रंग नसला म्हणून काय झाले? तुझ्याकडे ज्या कला आहेत त्या लाख मोलाच्या आहेत आणि तुझा स्वभाव एवढा प्रेमळ, मायाळू मी आजपर्यंत आईशिवाय कुठल्याही स्त्रीत पाहिला नाही. मी तुझा स्वभाव व कार्य सौंदर्यावर खूप खुश आहे. माझी होशील का राणी? असे म्हणून त्याने तिचा हात धरला. तात्पर्य थोडक्यात काय, रूपापेक्षा गुण आणि स्वभाव महत्त्वाचा. सौंदर्यवान असण्यापेक्षा मनाचे सौंदर्य हे महत्त्वाचे असते.